भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस रोजी मूकनायक साप्ताहिकाचा पहिला अंक मुंबईतून प्रकाशित केला होता. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सीडम कॉलेजला प्राध्यापक म्हणून शासकीय सेवेत असताना या साप्ताहिकाचे व्यवस्थापन, अग्रलेख व इतर कामे ते स्वतः पाहत होते. या साप्ताहिकाचे पहिले संपादक म्हणून पांडुरंग नंदराम भटकर यांनी काम पाहिले. राजे छत्रपती शाहू महाराज यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या साप्ताहिकासाठी देणगी म्हणून अडीच हजार रुपये दिले होते. महिला, शोषित, पीडित यांच्या वेदना शासन दरबारी पोहोचवण्यासाठी कोणत्याही राजकीय, सामाजिक संघटना, चळवळ यांचे मुखपत्र असणे आवश्यक आहे. नाहीतर ते राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, चळवळ पंख छाटलेल्या पक्षाप्रमाणे असतात. याच उद्देशाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस रोजी मूकनायक या साप्ताहिकाचा पहिला अंक प्रकाशित केला. या निमित्ताने तेल्हारा तालुका पत्रकार संघाच्या वतीनं पत्रकार भवनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून मूकनायक दिन साजरा करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर संतोष ताकोते व मनोहर गोलाईत यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून हार अर्पण करण्यात आले. यावेळी डॉक्टर संतोष ताकोते, मनोहर गोलाईत, रक्षित बोदडे, सुनील तायडे, गजानन राठोड, अनिल भाकरे यांच्या तालुक्यातील असंख्य पत्रकार बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता गजानन राठोड, तेल्हारा ग्रामीण.
पत्रकारिता क्षेत्रात पाच वर्ष झाले शिक्षण घेते आहे. माझं पोस्ट ग्रॅज्युएशनसुद्धा याच्यातच चालू आहे. मूकनायक ज्यावेळेस एकोणीसशे वीसमध्ये आला त्यावेळेस मुंबईहून त्याची पहिली प्रत निघाली. त्यांनी त्याच्या संपादक पदावर घोलप म्हणून निव निवडणूकमध्ये निवृत्त केलं त्यांना. त्यांनी त्यांची निवडणूक केली त्यामध्ये आणि तिथून मूकनायक चालू झाले. मूकनायकचे मेन उद्देश म्हणजे समाजातील विद्रोह आणि समाजातील वेदना या सरकारापर्यंत पोहोचाव्या म्हणून मूकनायक तिथून चालू झाले. आणि त्या पत्रातून त्या काळी जे आपल्या समाजावर, समाजाच्या वेदनांवर प्रकाश पडले, तिथून खूप काही गोष्टी सुटायला लागल्या. सरकारापर्यंत त्या वेदना जाऊ लागल्यात की समाजात काय चालू आहे, काय नाही चालू. तिथून जर पत्रकारितेला अशी सुरुवात आहे तर पुढेही पत्रकारिता चालू राहावी आणि मी या क्षेत्रात आहे तर माझ्या आवडीचं क्षेत्र म्हणून मी या क्षेत्रात काम करते. पुढे पण मी आपल्या सगळ्यांसोबत काम करेल, कारण माझी इच्छा आहे की ज्या ज्या ठिकाणी मी जन्म घेतला मी तिथूनच कुठून तरी मोठी व्हावी आणि या क्षेत्रात मी नेहमी सतत राहावी.